मी मुकेश तिगोटे, राष्ट्रीय सचिव इंटक. आज नागपूर ऐतिहासिक शहरामध्ये राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटकच्या माध्यमातून कामगार चळवळीमध्ये सर्वात मोठी असलेल्या संघटनेच्या वतीनं आज इंटक कामगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या कामगार मेळाव्याचा प्रमुख उद्देश, राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये कामगारांच्या हिताचं रक्षण करणं, त्यांच्या न्याय हक्कासाठी येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या सरकारच्या वतीनं त्याची सोडवणूक करण्याच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे. कारण केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने कामगार विरोधी कायदे बनवून कामगार चळवळ नस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. किंबहुना 29 कामगार कायदे मोडीत काढून केवळ 4 लेबर कोड केंद्र सरकारने आणलेले आहेत, त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करू पाहत आहे. अशा पार्श्वभूमीवर जर राज्यामध्ये हे 4 कोड जर लागू केले गेले तर अत्यंत राज्यातल्या कामगार चळवळीचं नुकसान होणार आहे, अराजकता मागणार आहे, कामगार चळवळ नेस्तनाबूत होणार आहे, कामगारांची संज्ञा नाहीशी होणार आहे. आणि म्हणून कामगार जगला तर देश वाचणार आहे, देशाची उन्नती होणार आहे. म्हणून कामगार चळवळीच्या हितासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
कुठल्या प्रकारचे ते चार कानून आहेत आणि त्यांनी काय नुकसान होईल कामगारांचं, त्याबद्दल?
केंद्र सरकारने जे 29 कामगार कायदे हे राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटक भारत देश स्वतंत्र होण्यापूर्वी स्थापन झालेली महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या विचारधारेतून निर्माण झालेली श्रमिक संघटना आहे आणि याच श्रमिक संघटनेच्या माध्यमातून देशामध्ये अनेक कामगार कायदे कामगारांच्या हिताचे बनवले आणि ते आज अस्तित्वात असलेले 29 कामगार कायदे, त्याच्यामध्ये कामगारांच्या नुकसान भरपाईचा कायदा आहे, कामगारांच्या वेतनाचा कायदा आहे, कामगारांच्या संरक्षणाचा कायदा आहे, कामगारांचं हित जोपासणाऱ्या सगळ्या तरतुदी या सदरच्या कायद्यामध्ये आहेत. परंतु हे कायदे मोडीत काढून अदानी अंबानी सारख्या मालकांना खुश करण्याकरता मोदी सरकारनं मालक धार्जीने 4 लेबर कोड आणलेले आहेत. यामुळं सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की जे 100 आज कारखान्यामधली कामगारांची संख्या आहे त्यांना कामगार कायदे लागू आहेत, ते कामगार कायदे या 4 लेबर कोडने लागू होणार नाहीत. त्याची मर्यादा 200 वर वाढवण्यात आलेली आहे. आज देशामध्ये 97% कारखाने हे 200च्या आतमध्ये येतात, म्हणजे 97% कारखान्यांना कामगार कायदे लागू होणार नाहीत, कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू होणार नाहीत. कामगार कायद्याचे फायदे कामगारांना मिळणार नाहीत. हा सगळ्यात मोठा तोटा या 4 लेबर कोडनी होणार आहे. किंबहुना याशिवाय जे नीम सारखं यामध्ये नवीन प्रावधान आणलेलं आहे, म्हणजे आयुष्यभर कामगारांनी केवळ शिकाऊ उमेदवार म्हणून तात्पुरत्या स्वरूपावर काम करायचं, परमनंट व्हायचं नाही, त्याला तुटपुंज्या वेतनामध्ये काम करावं लागणार आहे. अशा पद्धतीचं कामगारांचं शोषण करणारे कायदे या सरकारने आणलेले आहेत. त्याचबरोबर ओला, उबर, झोमॅटो, स्विगी यासारख्या गिग वर्करच्या नावाखाली कामगारांचं शोषण, त्याचबरोबर कामाचे तास, त्याला मिळणारं वेतन यावर कुठलेही निर्बंध नाही आहेत. यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही इंटकच्या माध्यमातून या महाविकास आघाडीकडे कामगार कायदे आणि त्याचबरोबर कामगारांच्या हिताचं कसं संरक्षण करता येईल या संदर्भातलं जाहीरनाम्यामध्ये काय तरतुदी असाव्यात या संदर्भातला प्रस्ताव आम्ही महाविकास आघाडीकडे दिला होता. आणि महाविकास आघाडीने या जाहीर केलेल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे मोदी सरकारने केलेले 4 कामगार कोड या आहेत रद्द करणे, त्याचबरोबर नीम जी जी योजना आहे ती करणे, बंद करणे, कामगार हिताचं रक्षण करणे, सामाजिक सुरक्षा देणे या सगळ्या संदर्भातले कायदे करण्यासंदर्भातलं जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेले आहे. म्हणून या सगळ्या बाबीचा विचार करता राज्यामध्ये कामगारांना संरक्षण देणारं सरकार आणण्याकरिता महाविकास आघाडीचं, काँग्रेस पक्षाचं सरकार येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळेच महाविकास आघाडी सरकारच्या समर्थनार्थ इंटकच्या वतीनं हा कामगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. राज्यभरातल्या आपल्या माध्यमातून सुद्धा मी सांगतो की राज्यभरातल्या सगळ्या संघटना या एकवटल्या आहेत आणि कामगार एकवटले आहेत आणि या कामगार विरोधी सरकारला उलटून टाकणं आणि कामगारांच्या हिताचं रक्षण करणाऱ्या महाविकास आघाडीला सत्तेत बसवणं हा यामागचा स्पष्ट हेतू आहे.